शाळेचा पहिला दिवस म्हणजे एक वेगळाच अनुभव, एक वेगळीच उत्सुकता. काही ठिकाणी रडके चेहरे तर काही ठिकाणी उत्सुकतेनं भरलेले आनंदी चेहरे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर सर्वत्र शाळांना सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच शाळांमध्ये मुलांना गुलाबाची फुलं, चॉकलेट्स, बिस्किट्स, वह्या पुस्तकांचं वाटप करून विद्यार्थ्यांचं या शाळेमध्ये मोठ्या आनंदामध्ये स्वागत करण्यात आलंय. पंधरा जून पासून राज्यामध्ये सर्वत्र प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू झाल्यात. आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे शाळेमध्ये नव्याने दाखल होणाऱ्या बालकांचे रडवलेले चेहरे तर काही ठिकाणी स्वच्छंदी आपल्यामध्येच मशगूल असणारी बालकं बघायला मिळाली आहेत. राहुरी तालुक्यातील सरोदे वस्ती येथील नूतन मराठी शाळा क्रमांक दहा या प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलंय. या ठिकाणी प्रवेश उत्सव आणि मोफत पुस्तके वाटप या संयुक्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन यावेळी स्वागत करण्यात आलंय. राहुरी नगर परिषदेच्या नगरसेविका सौ नंदा बाळासाहेब उंडे, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष भास्करराव मंचरे, श्रीकृष्ण मिल्कचे अध्यक्ष सचिन उंडे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मणराव सरोदे, ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब डोईफोडे, प्रमिला गुलदगड, रेखा खंडागळे, मुख्याध्यापक सतीश धोत्रे, उपमुख्याध्यापिका दीपाली पतंगे या मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत करून त्यांना मोफत पुस्तकं देण्यात आली आहेत.
आज दिनांक पंधरा जून शैक्षणिक वर्ष दोन हजार सतरा अठरा मुलांच्या शालेय दिवस शालेय दिनाचा पहिला दिवस. आज या ठिकाणी शाळा नंबर दहा सरोदे वस्ती येथे पाठ्यपुस्तका वितरणाचा कार्यक्रम झाला. धोत्रे सर व श्री पतंगली पतंग पतंगे मॅडम यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या एक मॅनेजमेंट केला आणि माझी मम्मी इथली नगरसेविका श्री नंदा उंडे याही या कार्यक्रमात उपस्थित होते.
आज शैक्षणिक वर्ष दोन हजार सतरा अठराचा पहिला दिवस पंधरा जून दोन हजार सतरा. तर आज आम्ही आमच्या शाळेत इयत्ता पहिलीच्या मुलांचा प्रवेशोत्सव तसेच नवागतांचे स्वागत व पाठ्यपुस्तक वितरण, मोफत पाठ्यपुस्तक वितरण हा कार्यक्रम ठेवलेला होता. हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तसेच नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जे काही आम्ही उपक्रम राबवणार आहोत त्या उपक्रमांची रूपरेषाही या कार्यक्रमात सांगितलेली आहे. तसेच या कार्यक्रमाला जे सर्व मान्यवर उपस्थित राहिले त्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानते.
यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.